निर्मला संस्थेच्या वतीने देवमाता सदन येथे आरोग्य शिबिर, नेत्र तपासणी, शैक्षणिक साहित्यांचे वाटप. निर्मला लोककल्याण प्रबोधिनी संस्थेतर्फे देवमाता सदन येथे मुलींची नेत्र तपासणी आणि आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. जेल रोड येथील देवमाता सदन या ठिकाणी रविवारी दुपारी आरोग्य शिबिर संपन्न होऊन 80 मुलींची नेत्र तपासणी बिर्ला आय हॉस्पिटलचे सर्जन प्रशांत बिर्ला, राहुल खैरनार, गणेशा म्हस्के यांनी केली. तर मुलींची आरोग्य तपासणी डॉक्टर रीमा पटेल आणि डॉक्टर उदय बर्वे यांनी केल्यानंतर सर्व मुलींना नोटबुक, रजिस्टर बुक आणि इतर शैक्षणिक साहित्य संस्थेमार्फत देण्यात आले. नेत्र तपासणी केलेल्या मुलींना औषधे देण्यात आली असून नंबरचे चष्मे मोफत देण्यात येणार आहेत. निर्मला लोककल्याण प्रबोधिनी संस्थेतर्फे 25 नोव्हेंबर रोजी हिरावाडी येथील वात्सल्य वृद्धाश्रमात अन्नदान करण्यात आले होते. निर्मला संस्था एक सामाजिक संस्था असून समाजात विविध सामाजिक गरजा पूर्ण करण्यासाठी तयार झालेली संघटित रचना असून शिक्षण, आरोग्य आणि नागरी सेवा संस्थेमार्फत करण्यात येत असते. निर्मला लोककल्याण प्रबोधिनी संस्थेला 34 वर्ष झाली असून या काळात सातत्याने समाजसेवेत संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी स्वतःला वाहून घेतले आहे. संस्थेमार्फत सातत्याने रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, अन्नदान, कपडे वाटप, व्यवसाय मार्गदर्शन, महिला सक्षमीकरण, विद्यार्थी दत्तक योजना, पुरस्कार वाटप आदी समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात. निर्मला लोककल्याण प्रबोधिनी नाशिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ज्ञानेश्वर देवरे, उपाध्यक्ष डॉक्टर रीमा पटेल, सरचिटणीस डॉक्टर ए. एस. तांबोळी, चिटणीस सौ आशाताई जाधव, देवमाता सदन हेड मीना गोन्साल्वी, सिस्टर तृप्ती वसावा, सुष्मिता परमार, रहीम खान, मनीषा अँथोनी आदी उपस्थित होते.
नमस्कार, मैं डॉक्टर रीमा बर्वे, निर्मला लोक कल्याण प्रबोधिनी वाइस प्रेसिडेंट. हमें इस बार हमें बहुत खुशी हो रही है, हमें लाभ मिला है देव माता सदन ये संस्था के साथ जुड़ने का. ये हमारी तीसरी बार है कि हम इनके साथ जुड़े हैं. इस बार हम यहाँ पे लड़कियाँ हैं, 80 लड़कियाँ हैं, इनकी हेल्थ चेकअप कर रहे हैं और इनको स्टेशनरीज और बुक्स, जो बेसिक चीज़ें जो लगती है, वो प्रोवाइड कर रहे हैं. हेल्थ चेकअप के साथ साथ हम उनको मेडिसिन भी दे रहे हैं, जिनको जैसी हेल्थ इश्यूज़ है, जिसको आयरन, विटामिन जैसी कमी है, उसके हिसाब से फिर डाइट जो एडवाइस देना चाहिए वो एडवाइस दे रहे हैं, वो चेकअप कर रहे हैं हम लोग. और हमें बड़ी खुशी हो रही है कि ये लोग ये भी उतने ही जोश से, जितनी जोश से हमारी संस्था काम करती है, इनकी भी संस्था काम करती है. इनके साथ जुड़ने में हमें बड़ी खुशी हो रही है. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर उदय बर्वे. आज निर्मला लोककल्याण प्रबोधिनीमार्फत आपण आज देवमाता सदन इथे जे मुली आहेत त्यांचं आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन केलं होतं. त्या सर्व मुलींची आरोग्य तपासणी करताना आपण त्यांना सर्वांना होमवर्क पण दिला, प्रत्येकाला अभ्यास कसा करायचा याच्याबद्दल चांगल्या चांगल्या टिप्स दिल्या आणि प्रत्येकाला वही परत शिक्षणाचं जे महत्त्वाचं साहित्य त्याचं वाटप केलं. आणि या सर्वांची आरोग्य तपासणी केल्यानंतर असं लक्षात आलं का बऱ्याचशा मुलींची हेल्थ खूप चांगली आहे. त्यामुळे इथे ज्या प्रकारच्या संस्थांमार्फत कामकाज केलं जातं ते अत्यंत चांगल्या प्रकारे होत आहे आणि नक्कीच हा लाभ ह्या मुलांना मिळत आहे. त्यांचं सर्वांचं आरोग्य तपासणी केल्यानंतर एकही मुलगी किंवा मला ज्या वयोगटातल्या त्या ॲनिमिक आढळल्या नाही. त्यामुळे इथल्या सर्व संस्था चालकांचं माझ्यातर्फे आणि निर्मला लोककल्याण प्रबोधिनीतर्फे मी आभार मानतो आणि धन्यवाद. मला आज आरोग्य तपासणी करण्याचा एक महत्त्वाचा टप्पा गाठण्याचा चान्स माननीय देवरे सरांनी दिला, ते ह्या संस्थेचे अध्यक्ष आहेत, तर मी त्यांचे शतशः आभार मानतो. धन्यवाद.
मला लोककल्याण प्रबोधिनी या संस्थेची चिटणीस आहे आशा जाधव. आमची संस्था अनेक प्रकारे काम करते. 2011पासून मी या संस्थेशी जोडले गेलेली आहे आणि आम्ही अनेक महिलांसाठी, ज्या गरजू महिला आहेत त्यांच्यासाठी शिवण क्लास वगैरे आम्ही चालवतो आणि साहित्य पण मोफत दिलं जातं. विशेष म्हणजे शिवण क्लाससाठी लागणारं सर्व साहित्य दिलं जातं आणि त्यांना मोफत हे प्रशिक्षण दिलं जातं. आणि आमच्याकडे चांगले शिक्षिका पण असतात ज्या त्यांना फुल ट्रेन करतात. म्हणजे आमच्या 5 प्रकारचे असे त्यांना शिक्षण दिलं जातं. तसेच अनेक महिलांसाठी रोजगार पण उपलब्ध करून दिलेला आहे आमच्या संस्थेमार्फत. जे आमचे अध्यक्ष आहे ज्ञानेश्वर देवरे सर यांच्याद्वारे आम्ही अनेक ठिकाणी अस्वले मळा, एकलायला रोड, तसंच सामनगाव, कोटमगाव आणि पाथर्डी या ठिकाणी अनेक क्लास केले. आत्तापर्यंत 5147 महिला प्रशिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर आज उभा आहेत. आणि अशा अनेक प्रकारे आमची संस्था आरोग्यसेवा, नेत्रसेवा या प्रकारे काम करते आणि इथून पुढे बी भविष्यात आमची संस्था अशाच प्रकारे काम करत राहील अशी मी आशा व्यक्त करते.
Welcome to our institute, that is Dev Mata Sadan, who looks after little children from standard 1 to 10. These are poor children and they come from areas where they are not taken care of and they don't have everything that they need. So they lack vitamins or calcium. Some of them are very weak, and we try our best. So today, Dr. Reema Barve and her team, her husband, her father, and all those who have come with medicines, and they are doing this checkup. We are very grateful. May God bless them, and may they continue this not only with our institute, but with many other children, especially girl child. Thank you. God bless.